महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यभरात महसूल पंधरवडा उत्साहात साजरा होत असताना पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये देखील मोठ्या दिमाखात महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला. माथेरान नगर परिषद तसेच महसूल विभाग, अधीक्षक कार्यालय यांच्या वतीने अनेक आरोग्यविषयक व सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले होते. तर यावेळी नागरिकांचा देखील यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
आज आपल्या नगरपालिकेने नमो नेत्र अभियान आणि एक विशेष आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आपल्या इथे एक सगळे आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित आहेत. आपल्या माथेरानकरांसाठी ही फार भाग्याची गोष्ट आहे की इथे आज प्रत्येक ऑर्थोपेडिक, स्किन स्पेशालिस्ट, चष्म्याचे, नेत्र तपासणीसाठी लहान मुलांचे डॉक्टर, पुन्हा सगळ्यात विशेषतः आपल्या महिलांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ आलेली आहे. याचा भरपूर महिलांनी माथेरानच्या लाभ घेतला आणि फ्रीमध्ये आपल्याला सगळे औषधं पण देत आहोत. तर आम्ही आमच्या अधीक्षक मॅडम आहेत, रुपाली मॅडम, यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. आम्ही आमच्या बाळाच्या चेकअपसाठी आलो होतो. तर इथं बालतज्ञ खूप चांगले आहेत, खूप छान डॉक्टर आहेत. त्यांनी याला व्यवस्थित औषध दिलं आणि ब्लड टेस्ट करायसाठी आम्ही इकडे आलो आहे आणि इथे रक्तदान शिबिरही आयोजित केलं आहे, तर आम्ही रक्तदानही करणार आहोत याच्यामध्ये.
या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर तसेच मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली माथेरानच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली मिसाळ यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत विशेष परिश्रम घेत संपूर्ण महसूल पंधरवड्याचे यशस्वी नियोजन केले होते.
आज 1 ऑक्टोबर म्हणजे राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदाता दिन म्हणून आहे आणि याचं निमित्ताने रुपाली मिसाळ मॅडम, की जे आपल्या बीजे हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांनी या कॅम्पसाठी खूप मेहनत घेतली आणि आज हे 525वावं कर्जत खालापूर तालुक्यातलं माझ्या जीवनामधलं रक्तदान शिबिर ठरत आहे. मला त्याचा विशेष आनंद होत आहे की एक महिला असून सुद्धा एवढी धावपळ करणं, लोकांची देखरेख करणं हे सोपं काम नाही. आणि आम्ही कायम सांगत असतो, एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरून जाती धर्म सारे, रक्तदान करून एक होऊया रे. हे एकमेव असं दान आहे की देणाऱ्याला माहिती नसतं आणि घेणाऱ्याला माहिती नसतं की हे खून किसका है, किसने दिया है, who give the blood and who take the blood. These are the इम्पॉर्टंट डोनेशन म्हणून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि माथेरानमधलं मॅडम गेले मी 15 एक वर्ष, वर्षातनं 3-4 कॅम्प तरी या माथेरानमध्ये रक्तदान शिबिरं कायम होत असतात. मग आमचे ते दिनाथ सुतार असतील, संतोष पवार आमचे पत्रकार गेले, अनिल गायकवाड असतील, त्यांचा मुलगा श्रेयस असेल, सगळ्यांचं सहकार्य असतं. आणि आमची समर्पण बँकेचं वैशिष्ट्य म्हणजे मॅडम सांगतो की यांच्याकडे 175 थॅलेसेमिया पेशंट आहे की ज्या मुलांच्या शरीरात रक्त तयार होतच नाही, अशा दर मुलांना दर 15 दिवसाने त्यांना ब्लड आणि औषधं द्यावं लागतं आणि त्याचं फ्री ऑफ चार्ज काम घाटकोपर येथील समर्पण बँकेमध्ये होत असतं. म्हणून कायम ही आम्ही ब्लड बँक आणतो.
या कार्यक्रमादरम्यान शासनामार्फत माथेरानच्या तळागाळातील नागरिकांना या प्रत्येक सेवेचा लाभ मिळवून दिला.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि अलिबाग आणि माथेरान नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे शिबिर आयोजित केलं होतं. तर या शिबिरामध्ये सर्वांनाच, म्हणजे अगदी लहान थोरांपासून सगळ्यांनाच फायदा झालेला आहे. खास करून आभा, आयुष्यमान कार्ड, आधार कार्ड, रक्तदान, म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे की सगळ्यांनाच सगळ्यांनाच या शिबिराचा उपयोग झालेला आहे. आणि हे शिबिर फार महत्त्वाचं, असं पहिल्यांदाच हे शिबिर घडत आहे आपल्या इथे माथेरानमध्ये की एवढ्या सगळ्या सेवा एका दिवशी आपल्याला उपलब्ध होत आहेत. त्याच्यामध्ये मग रक्तदान असेल, नेत्र तपासणी असेल, लहान मुलांची असेल, अस्थिरोगतज्ञ असेल, सर्व म्हणजे सर्व प्रकारच्या सुविधा आपल्याला याच्यामध्ये मिळालेल्या आहेत. ते माथेरान नगर परिषदेचे आणि आपल्या आरोग्य विभागाचे खूप खूप आभार.
यावेळी आभा व आयुष्यमान भारत कार्ड, माता व बाल सुरक्षेसाठी पंतप्रधान मातृवंदना योजना नोंदणी, सॅनिटरी पॅड डिस्पेन्सिंग मशीन उभारणी, पोषण महा
फाउंडेशनच्या वतीने या आम्ही इथे माथेरानला बीजे मेडिकल हॉस्पिटलमध्ये सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन महिलांसाठी देतो आहे. तर हे automatic sanitary pad vending machine आहे. 100 पॅडच्या कॅपॅसिटीच्या हा मशीन आहे. याच्यासाठी इलेक्ट्रिसिटीची गरज लागते. एकदा आपण स्विच ऑन केला, पॉवर ऑन केला त्या मशीनला, तर इथे डिस्प्ले बोर्ड आहे. डिस्प्ले बोर्डवर जर डिस्प्ले दिसला तर त्यानंतर इथे 10च्या कॉईन टाकायचे आणि 10च्या कॉईन टाकला की इथे आपण सॅनिटरी पॅड एक पॅड कलेक्ट करू शकतो. तर अशा प्रकारचा ह्याचा वापर आहे.
तसेच दिनांक 1 ऑक्टोबर रोजी बीजे रुग्णालय माथेरान येथे विशेष तज्ज्ञ आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच नमो नेत्र अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अश्विनी सोनावणे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ठोंबरे, दंतचिकित्सक डॉक्टर राजन यादव, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अर्चना सिंग, भिषक डॉक्टर ज्ञानेश्वर अरसळे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष मिश्रा, नेत्रचिकित्सक डॉक्टर अजय इंगळे, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर हर्ष गुजराती, नेत्ररोग सहाय्यक विजय म्हात्रे तसेच बहुसंख्य माथेरानकर उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी माथेरानच्या आरोग्य शिबिरात एक्सरे मशीनची देखील उपलब्धता आयोजकांकडून करण्यात आली होती.
ये हमने जो आज हमने आरोग्य शिविर कंडक्ट करवाया है यहाँ पे माथेरान की मैडम ने, इसमें हमने जो आरोग्य शिविर रखा है, जिसमें मैं डॉक्टर आशीष मिश्रा, ऑर्थोपेडिक सर्जन को बुलाया गया है. मैंने पेशेंट्स को एग्जामिन जब किया और देखा तो यहाँ पे हमने ये पोर्टेबल डिजिटल एक्सरे लाया है, जो कि इस वातावरण के लिए, यहाँ के जोग्राफिकल कंडीशंस के हिसाब से, भौगोलिक प्रॉब्लम्स की वजह से बहुत अच्छा है. इसको इसको चार्ज करके ना तो बिजली का प्रॉब्लम होता है, ना ही कहीं ले जाने के लिए. सो इससे एडवांटेज ये है कि ये काफ़ी एक्यूरेट एक्सरे निकालता है और इससे एडवांटेज ये है कि तुरंत 6 सेकंड के अंदर इसमें हमको फिल्म दिख जाती है. तो पेशेंट को जो भी प्रॉब्लम है और जो पेशेंट्स जो लाए नहीं जा सकते, सीनियर सिटीजन या ऐसे लोग, उनको हम घर जाके भी उनका एक्सरे कर सकते हैं. तो पेशेंट को उठा के हॉस्पिटल तक लाने की ज़रूरत नहीं पड़ती या उनको ज़्यादा मोबिलाइज करने का प्रॉब्लम नहीं आता. जैसे कि यहाँ पे दूर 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 दराज में लोग पहाड़ के अलग अलग किनारों पे रहते हैं, जिनको हॉस्पिटल तक आना काफ़ी मुश्किल होता है, तो ये उनके लिए काफ़ी हेल्पफुल हो जाता है कि वहाँ तक जाके, जैसे आज हमने ला के यहाँ पे किया तो काफ़ी लोगों को
डॉक्टर राजन यादव, मी रुरल हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय चौकमधनं आलेलो आहे. इथे माथेरानमध्ये हे दंत आणि मेडिकल ते शिबिर घडलेलं आहे. ते आपल्याला नारीचं महत्त्व जास्त आहे इथे, त्यामुळे नारी आणि सशक्त परिवार ह्या हेतूने घेतलेलं आहे. मग इथे आपण सगळ्याच येणाऱ्या जे आहेत नागरिकांची तपासणी केलेली आहे. त्या संदर्भात आपण मूलतः जे आहे मुख कर्करोग ह्याबद्दल विशेष जे लक्षणं वगैरे आहे की नाही त्याची तपासणी केली आहे. लोकांना तंबाखू आणि तंबाखू पदार्थाच्या याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे आणि मुख स्वास्थ्यबद्दल, दातांचे आणि हिरड्यांच्या स्वास्थ्याबद्दल त्यांना योग्य ते मार्गदर्शन पण करण्यात आले आहे.
त्याचबरोबर रक्तदान शिबिरासाठी समर्पण ब्लड बँक व सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी तसेच सॅनिटरी पॅड डिस्पेन्सिंग मशीनची स्थापना करण्यासाठी सत्यम फाउंडेशन, नमो नेत्र अभियानाला सहाय्यक म्हणून आधार फाउंडेशन यांच्या आरोग्य शिबिराला बहुमूल्य योगदान लाभले. Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.